मित्रांनो, महाराष्ट्रातील पायाभूत सुविधांच्या विकासामध्ये आपला प्रवास सुरू ठेवत आज आपण वसई खाडीवर उभारल्या जाणाऱ्या एका अतिशय महत्त्वपूर्ण प्रकल्पाबद्दल चर्चा करणार आहोत. हा प्रकल्प आहे दोन मजली पूल, जो भविष्यामध्ये वसई क्षेत्रातील वाहतुकीला नवा आयाम देणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या प्रकरणाची संपूर्ण माहिती घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला subscribe करून बेल आयकॉनवर प्रेस करा. Mumbai Metropolitan Region Development Authority म्हणजे एम एम आर डी एने वसई खाडीवर दोन मजली पूल बांधण्याची घोषणा केली आहे, जो एकाच वेळी मेट्रो, रेल्वे आणि वाहनांसाठी असणार आहे. हे ऐकूनच आपणास कळतं की हा प्रकल्प किती मोठा आणि अनोखा असणार आहे. हा पूल चार पॉईंट अठ्ठ्याण्णव किलोमीटर लांब असून त्याची रुंदी तीस पॉईंट साठ मीटर असणार आहे. वरच्या मजल्यावर मेट्रो मार्ग धावणार आहे, तर खाली रस्त्यांवरून वाहनांची वाहतूक होणार आहे. आता कल्पना करा, एकाच पुलावरून मेट्रो आणि वाहनं दोन्ही जात आहेत, तेही कोणत्याही अडथळ्याशिवाय. यामुळे वसई क्षेत्रातील वाहतुकीचा वेळ खूप कमी होणार आहे. ज्या वेळेला मेट्रोवरून प्रवास करणं सोपं होतंय, त्याच वेळेला गाड्यांसाठी सुद्धा रस्ता उपलब्ध होणार आहे. जुलै दोन हजार चोवीस मध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या महत्त्वपूर्ण प्रकल्पाला मंजुरी दिली. पंधराशे एक कोटी रुपयांच्या खर्चाच्या या प्रकल्पाचा उद्देश म्हणजे वसई, भाईंदर आणि आजूबाजूच्या भागातील लोकांना एक उत्कृष्ट जोडणी उपलब्ध करून देणं. विशेष म्हणजे या पुलाच्या माध्यमातून पांजू बेटाला सुद्धा थेट रस्ता मिळणार आहे, जो आजवर उपलब्ध नव्हता. सध्या फक्त बोटीनेच या बेटावर जाता येतं, पण हा पूल त्या प्रवासाला सोपा आणि सहज बनवणार आहे. आता हा पूल फक्त वाहतुकीचं साधन नाही, तर मेट्रोच्या दृष्टिकोनामधून सुद्धा महत्त्वाचा आहे. मेट्रो मार्ग तीन या पुलावरून धावणार आहे, जी मीरा भाईंदरला वसई विरारशी जोडणार आहे. वसई, विरार, भाईंदर अशा ठिकाणांच्या लोकसंख्येत झालेली वाढ लक्षात घेता हा मेट्रो मार्ग अनिवार्य ठरतोय. लोकसंख्येच्या वाढीमुळे वाहतूक कोंडीची समस्या वाढली आहे आणि या पुलामुळे ती समस्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुटणार आहे. मेट्रोने प्रवास करणाऱ्या लोकांचं प्रमाण वाढणार आहे, जे खरोखरच सगळ्यांसाठी फायदेशीर आहे. Delhi Metro Rail Corporation D M R C या प्रकल्पाचा सल्लागार म्हणून नेमलं गेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रकल्प आणखी व्यवस्थित आणि पूर्ण वेळेत होईल अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, पण प्रत्येक प्रकल्पामध्ये काही आव्हानं असतात. वसई खाडीवर असलेलं खारफुटीचं क्षेत्र आणि तिकडचं नैसर्गिक जंगल हा एक मोठा अडथळा आहे. या पुलाचं बांधकाम सुरू करण्यासाठी वेगवेगळ्या सरकारी आणि पर्यावरणीय परवानग्या घ्याव्या लागत आहेत. हे क्षेत्र संवेदनशील असल्यामुळे तिकडच्या पर्यावरणीय हानी टाळण्यासाठी खूप काळजीपूर्वक नियोजन चालू आहे. पण हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की वसई खाडीवर असलेला सध्याचा पूल फक्त तीन महिन्यापूर्वी बांधला गेला होता आणि त्याच्यावर फक्त चार दिवसाच्या पावसामध्ये खड्डे पडले. यामुळे दोन मजली पुलाकडून लोकांच्या अपेक्षा खूप जास्त आहेत. या पुलाचं बांधकाम एकदा सुरू झालं की ते वाहतूक सुविधांमध्ये क्रांतिकारक बदल घडवेल अशी अपेक्षा आहे. हा दोन मजली पूल फक्त वाहतुकीची समस्या सोडवणार नाही, तर त्याचवेळी स्थानिक आणि बाहेरील पर्यटकांसाठी आकर्षणाचं केंद्र असेल. यामुळे स्थानिक व्यवसायांना आणि पर्यावरण संरक्षणाच्या दृष्टीने सुद्धा फायदा होणार आहे. आता प्रश्न असा आहे की या महत्त्वपूर्ण प्रकल्पाचं बांधकाम कधी सुरू होईल आणि कधी पूर्ण होईल. सध्या या प्रकल्पाला विविध परवानग्या मिळणं बाकी आहे, त्यामुळे पूर्ण तारखा निश्चित झालेल्या नाहीत. पण एक गोष्ट नक्की, हा पूल भविष्यात वसई आणि आसपासच्या भागातील वाहतुकीचं चित्र बदलणार आहे. वसईच्या खाडीवरील हा दोन मजली पूल म्हणजे एक साधा प्रकल्प नाही, तर तो एक विशाल आणि भव्य कल्पना आहे, जी महाराष्ट्राच्या वाहतूक व्यवस्थेमध्ये क्रांती घडवेल.
मेट्रो, रस्ता आणि स्थानिक लोकांसाठी हे एक सुवर्ण संधीचं पाऊल आहे.